या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पद्मशाली शिक्षण संस्था संचलित ए आर बुर्ला महिला महाविद्यालय सोलापूर. आमच्या येथे बी सी एचे ॲडमिशन चालू आहे, तरी आपण त्वरित बी सी एचे ॲडमिशन करून घ्या. Mobile number seven two one eight four six eight four nine two आजच संपर्क करा. सौ भूमा पुल्ली कन्या कनिष्ठ महाविद्यालयात आंतरराष्ट्रीय योग दिन उत्साहात साजरा. पद्मशाली शिक्षण संस्था संचलित सौ भूम पुल्ली कन्या प्रशाला कनिष्ठ महाविद्यालयात आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून श्रीमती स्नेहा ठाणे या होत्या. यांच्या हस्ते सरस्वती प्रतिमेचे पूजन करण्यात आले. त्यांनी आपल्या मनोगतातून योग मानवाचे शरीर, मन आणि आत्मा यांचे संतुलन साधतो, तसेच आजच्या तीव्र स्पर्धेच्या युगात शारीरिक, मानसिक, आध्यात्मिक आणि भावनिक संतुलनासाठी योगासन करणे अत्यंत गरजेचे आहे, याबाबत मार्गदर्शन केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी महाविद्यालयाच्या प्राचार्या सौ गीता सादुल मॅडम यांचे बहुमूल्य मार्गदर्शन लाभले. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान महाविद्यालयाचे उपप्राचार्य श्री बाळकृष्ण गोटीपामुल यांनी भूषवले. त्यांनी आपल्या मनोगतातून योगाच्या माध्यमातून शरीर तंदुरुस्त ठेवू शकतो, शिवाय मनावरही चांगले संस्कार होतात, तन व मन यांचा एकत्रित व्यायाम म्हणजेच योग इत्यादी माहिती दिली. प्रमुख पाहुण्यांचा परिचय सौ सुजाता भैसे यांनी केला. त्यानंतर सौ लावण्या गुंडला, दीपिका मेरगू व कुमारी प्रांजली उडता यांनी विविध योगासने, प्राणायाम याबाबत उपयुक्त माहिती दिली. तसेच योगासनांची प्रात्यक्षिके करून दाखवीत विद्यार्थिनींकडून करून घेतली. यामध्ये वज्रासन, ताडासन, शवासन, पद्मासन, वृक्षासन, भुजंगासन, धनुरासन, प्राणायाम, कपालभाती प्राणायाम इत्यादी योगासने घेण्यात आली. तसेच ओंकारनाद घेण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन सौ सुमित्रा कुळक्याल व आभार प्रदर्शन सौ दीपाली कुसेकर यांनी केले. हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात आणि शिस्तबद्ध वातावरणात साजरा करण्यात आला. या प्रसंगी सर्व विद्यार्थी, शिक्षकवृंद, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad C C cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे ए सी ब्लॉक्स आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ किंवा आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ यावर संपर्क करू शकता. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C, Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.